Welcome students. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 12वीच्या इंग्रजीच्या नवीन ऍक्टिव्हिटी शीट, म्हणजेच आपण पूर्वी ज्याला प्रश्नपत्रिका म्हणायचो त्याचं स्वरूप, नवीन स्वरूप आता आपण पाहूया. याच्यामध्ये आपल्याला सेक्शन 1 असणार आहे प्रोज सेक्शन आणि या प्रोज सेक्शनमध्ये reading for comprehension, language study, summary, mind mapping हे एकूण 16 गुणांचा भाग या ठिकाणी असणार आहे या आपल्या ॲक्टिव्हिटी शीटमध्ये. यामध्ये पहिली ॲक्टिव्हिटी असणार आहे A1मधील पहिली activity, read the extract and complete the activities given below. आपल्याला जवळपास 275 ते 300 शब्दांचा, किती 275 ते 300 शब्दांचा एक आपल्या पाठ्यपुस्तकातील सीन, म्हणजे आपल्याला जे नेमून दिलेलं पाठ्यपुस्तक आहे या पाठ्यपुस्तकातला उतारा दिला जाईल आणि त्याच्यावर आधारित एकूण A1, A2, A3, A4, A5, A6 अशा एकूण 6 ॲक्टिव्हिटी दिल्या जातील. प्रत्येक ॲक्टिव्हिटीला 2 गुण असतील आणि हा सीन पॅसेजचा भाग आपल्या ॲक्टिव्हिटी शीटमध्ये एकूण किती गुणांना असेल? 12 गुणांना. याच्यामध्ये A1 असेल ग्लोबल अंडरस्टँडिंग, A2 असेल कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल, A3 असेल इन्फरन्स, इंटरप्रिटेशन, ॲनालिसिस, A4 असेल personal response type question, A5 असेल लँग्वेज स्टडीचा आणि A6 असेल व्होकॅब्युलरी. म्हणजे बघा याच्यामध्ये जे A1 आहे या A1मध्ये आपल्याला अत्यंत सोप्या ॲक्टिव्हिटी विचारल्या जातील, A2मध्ये थोड्या किचकट स्वरूपाच्या ॲक्टिव्हिटी विचारल्या जातील आणि A3मध्ये इन्फरन्स, इंटरप्रिटेशन, ॲनालिसिस याचं उत्तर आपल्याला दिलेल्या पॅसेजमध्ये एका ठिकाणी सापडणार नाही, तर त्याचं उत्तर आपल्याला पॅसेजमध्ये 2-3 ठिकाणी सापडेल आणि ते आपल्याला लिहावं लागेल. त्याच्यानंतर चौथी ॲक्टिव्हिटी आहे पर्सनल रिस्पॉन्स, म्हणजे दिलेल्या उतार्याच्या आधारे आपल्याला स्वमत व्यक्त करायचं असतं. 5 ते 6 ओळीमध्ये आपल्याला ते स्वमत व्यक्त करावं लागतं, त्याला म्हणायचं पर्सनल रिस्पॉन्स. त्याच्यानंतर A5ची ॲक्टिव्हिटी असते लँग्वेज स्टडीची. कोणती? Language study. याच्यामध्ये व्याकरणावर आधारित ॲक्टिव्हिटी आपल्याला 2 गुणांसाठी 1 किंवा 2 ॲक्टिव्हिटी विचारल्या जातील. त्याची उत्तरं आपल्याला अत्यंत योग्य शब्दामध्ये अत्यंत बरोबर उत्तरं लिहावी लागतात. हा लँग्वेज स्टडी म्हणजे ग्रामरचा भाग असतो.
याच्यानंतर A6 activity असते व्होकॅब्युलरी, म्हणजे शब्दसंग्रहावर आधारित ॲक्टिव्हिटी. याच्यामध्ये आपल्याला समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, अनेकास एक शब्द, योग्य समूहासाठी दिलेल्या शब्दसमूहासाठी पॅसेजमधून योग्य शब्दसमूह निवडून काढा, अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी A6मध्ये विचारल्या जातात. आणि एकूण या 12 गुणांच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला क्वेश्चन 1 एमध्ये विचारल्या जातात. त्याच्यात आता क्वेश्चन 1मध्ये बी काय असतं? Language study non textual grammar, म्हणजे आपल्या पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचं ग्रामर लँग्वेज स्टडीमध्ये नॉन टेक्च्युअल ग्रामरमध्ये याच्यासाठी आपल्याला 4 गुण असतात. आणि याच्यामध्ये B1 activity असते do as directed किंवा ट्रान्सफॉर्मेशन ऑफ the sentence 3 गुणांसाठी. तसंच याच्यामध्येच B2 activity असते स्पॉट the error, म्हणजे दिलेल्या वाक्यामध्ये आपल्याला एखादी चूक दिलेली असते, ती चूक शोधायची असते आणि ती चूक शोधून त्या ठिकाणी आपल्याला बरोबर विधान लिहायचं असतं, त्याला गुण असतो 1. अशा पद्धतीने क्वेश्चन 1A 12 गुणांसाठी, क्वेश्चन 1B 4 गुणांसाठी, असा एकूण क्वेश्चन 1 असतो 16 गुणांचा प्रश्न. आता त्याच्यानंतर आपण पाहूया क्वेश्चन 2A. कोणता? क्वेश्चन 2A काय असतो हा? Read the extract and complete the activities given below 18 गुणांसाठी. बघा याच्यामध्ये काय असतं? Unseen passage extract consisting 2075 to 300 words. याच्यामध्ये आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा उतारा म्हणजेच अनसीन पॅसेज असतो, तो 275 ते 300 शब्दांचा दिलेला असतो व त्याच्यावर आधारित एकूण A1, A2, A1, A2, A3, A4, A5 आणि A6 अशा एकूण 6 ॲक्टिव्हिटी दिल्या जातात आणि प्रत्येक ॲक्टिव्हिटीला 2 गुण असतात, असे एकूण याचे 12 गुण असतात. जसे सीन पॅसेजमध्ये प्रश्नांचं स्वरूप असतं त्याच पद्धतीने अनसीन पॅसेजमध्ये सुद्धा त्याच प्रश्नांचं किंवा ॲक्टिव्हिटीचं स्वरूप असतं. A1मध्ये असते ग्लोबल अंडरस्टँडिंग, A2मध्ये असते कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल, A3मध्ये असते इन्फरन्स, इंटरप्रिटेशन किंवा ॲनालिसिस, A4मध्ये असतो पर्सनल रिस्पॉन्स, A5मध्ये असते लँग्वेज स्टडी आणि A6मध्ये असते व्होकॅब्युलरी. अशा पद्धतीने क्वेश्चन 2A मध्ये अनसीन पॅसेज असतो. आणि आता आपण पाहूया क्वेश्चन 2मध्ये बी काय असतो? समरी रायटिंगचा म्हणजेच सारांश लेखनाचा प्रश्न असतो आणि याला एकूण गुण असतात किती असतात गुण? 3. पूर्वी याला 4 गुण असायचे, परंतु आता नवीन ॲक्टिव्हिटी शीटमध्ये समरी रायटिंगला 3 गुण दिले जातात. आणि बघा, इथं लक्षपूर्वक लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो. इथं बघा, सूचना काय दिलेली असते? Write the summary of the above extract with suitable title with the help of the given points or hints. Write the summary of above. या ठिकाणी दिलेला अभव हा शब्द महत्त्वाचा आहे. अभव म्हणजे वर दिलेला पॅसेज. वर दिलेला म्हणजे क्वेश्चन, बघा, वर दिलेला म्हणजे क्वेश्चन 2A मध्ये जो अनसीन पॅसेज दिलेला असतो 275 ते 300 शब्दांचा, या पॅसेजची समरी आपल्याला या क्वेश्चन 2 मध्ये उत्तर म्हणून लिहावी लागते. बघा, अबव शब्द असतो, हा अबव शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. अबव म्हणजे या ठिकाणी जो दिलेला पॅसेज असतो, या पॅसेजची समरी आपल्याला क्वेश्चन 2B मध्ये द्यावी लागते आणि त्याला टायटल, सुटेबल टायटल सुद्धा द्यायला विसरायचं नाही, कारण या टायटलला म्हणजे शीर्षकाला 1 गुण असतो आणि इतर भागासाठी 2 गुण असतात. म्हणून आपल्याला हा भाग आपल्या ॲक्टिव्हिटी शीटमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यासाठी या भागावर आपल्याला वर्षभर जास्त लक्ष केंद्रित करावं लागेल, कारण आपल्याला जर 12वीच्या परीक्षेत पास व्हायचं असेल तर आपल्यासाठी समरी रायटिंगच्या हिंट माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. आता प्रश्न दुसरा सी काय असतो? Mind mapping. बघा, माइंड मॅपिंग हा किती गुणांना असतो? 3 गुणांसाठी असतो. याला सूचना काय येते? Develop a mind mapping frame or design using your ideas, thoughts, concept to illustrate or develop on given topic. एक विषय दिलेला असतो आणि त्या विषयावर आधारित आपल्याला त्या विषयाचं माइंड मॅपिंग करायचं असतं. हे माइंड मॅपिंग काय असतं याच्यावर आधारित सविस्तर असा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता आपण याच्यानंतरचा भाग पाहूया आपल्या ॲक्टिव्हिटी शीटमधील सेक्शन 2 पोएट्री म्हणजे कवितेवर आधारित प्रश्न, कवितेवर आधारित ॲक्टिव्हिटी या भागामध्ये विचारल्या जातात. Poetry and appreciation of the poem. बघा, याच्यामध्ये क्वेश्चन नंबर 3A असतो. Question number 3A, read the extract and complete the activities given below. या ठिकाणी आपल्याला सीन एक्स्ट्रॅक्ट असतो. सीन म्हणजे आपल्या पाठ्यपुस्तकातील उतारा या ठिकाणी दिलेला असतो.
कडवे दिलेले असतात. Extract from the poem of about 10 to 15 lines, 10 ते 15 ओळीची एक कविता दिलेली असते आणि त्या कवितेवर आधारित आपल्याला एकूण A1, A2, A3, A4 आणि A5 अशा एकूण 5 ॲक्टिव्हिटी असतात आणि प्रत्येक ॲक्टिव्हिटीसाठी 2 गुण असतात. 5 5 आणि 5 10 असे एकूण या ॲक्टिव्हिटीसाठी क्वेश्चन 3A या ॲक्टिव्हिटीसाठी, क्वेश्चन 3A या ॲक्टिव्हिटीसाठी एकूण किती गुण असतात? 10 गुण असतात. याच्यामध्ये A1 असतो ग्लोबल अंडरस्टँडिंगचा, A2 असतो इन्फरन्स किंवा इंटरप्रेटेटिव्ह किंवा ॲनालिसिस स्वरूपाचा ॲक्टिव्हिटीचा भाग असतो. A3मध्ये पर्सनल रिस्पॉन्स असतो म्हणजे स्वमत असतं. A4मध्ये पोएटिक डिव्हायसेस असतात आणि A5मध्ये क्रिएटिव्हिटी म्हणजे आपल्याला दिलेल्या विषयावर आधारित 2 ते 4 ओळीची पोयम लिहावी लागते. हा झाला 10 मार्काचा प्रश्न. आता याच्यानंतरची क्वेश्चन 3A असतो, बी ए झाला, आता बी असतो. क्वेश्चन 3B असतं ॲप्रिशिएशन ऑफ the poem आणि याला एकूण गुण असतात 4. विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी काय सूचना दिलेली असते. Read the extract and write as per the instructions. या भागामध्ये आपल्याला सीन एक्स्ट्रॅक्ट म्हणजे आपल्या पाठ्यपुस्तकातील 10 ते 15 ओळीची एक कविता दिली जाते दुसरी, ती नाही बरं का. ह्या कवितेचं रसग्रहण ॲप्रिशिएशन करायचं नसतं. या म्हणजे या ठिकाणी जी कविता दिलेली आहे याचं रसग्रहण बघा, या ठिकाणी जी दिलेली कविता आहे 10 ते 15 ओळीची, या कवितेचं रसग्रहण करायचं नसतं. तर क्वेश्चन 3B मध्ये आपल्याला एक स्वतंत्र आपल्या पाठ्यपुस्तकातील 10 ते 15 ओळीची कविता दिलेली असते, त्या कवितेचं आपल्याला रसग्रहण करायचं असतं, ॲप्रिशिएशन करायचं असतं. त्यासाठी आपल्या चॅनलवर सविस्तर व्हिडिओ उपलब्ध आहे, ते व्हिडिओ पहा, आपल्या सर्व शंकांचं निरसन होऊन जाईल. आता याच्यानंतर येतो सेक्शन 3, विभाग तिसरा, रायटिंग स्किलचा, आणि हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा भाग आहे रायटिंग स्किल. याच्यामध्ये क्वेश्चन 4, प्रश्न चौथा, Complete the activities as per the instructions given below. खाली दिलेल्या सूचनांना अनुसरून उत्तरं लिहा. हे असतात 16 गुणांसाठी. बघा याच्यामध्ये क्वेश्चन 4मध्ये ए असतो ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेल. काय असतो? Drafting virtual mail, statement of purpose किंवा ग्रुप डिस्कशन यापैकी एका विषयावर आपल्याला ॲक्टिव्हिटी करायची असते, त्याच्यासाठी 4 गुण असतात. प्रश्न चौथ्या बी मध्ये असते email or report writing or interview, याच्यावर आधारित ॲक्टिव्हिटी या भागामध्ये विचारली जाते व याला सुद्धा 4 गुण असतात.
त्याच्यानंतर क्वेश्चन 4मध्ये सी असतं स्पीच म्हणजे भाषण, कम्पेअरिंग म्हणजे सूत्रसंचालन आणि एक्सपान्शिंग ऑफ आयडियाज म्हणजे कल्पना विस्तार. या तिन्हीपैकी एखाद्या विषयावर आपल्याला उत्तर लिहायचं असतं. यालासुद्धा एकूण गुण असतात 4. आणि क्वेश्चन 4मध्येच डी असतं रिव्ह्यू म्हणजे पुनर्विलोकन किंवा परीक्षण, ब्लॉग किंवा अपील यापैकी एका घटकावर ॲक्टिव्हिटी विचारली जाते. याला गुण असतात 4. आणि विद्यार्थी मित्रांनो, या भागाविषयी जर आपल्याला सविस्तर माहिती मिळवायची असेल तर आपल्या चॅनलवर याच्यावर आधारित सविस्तर व्हिडिओ बनवलेले आहेत. ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर तुमच्या सर्व शंकांचं निरसन होऊन जाईल. आता याच्यानंतर इथं काय सांगितलं? In A B C D paper setter should frame activities on all types in each sets as options. Students are required to attempt any one activity from each set. यामध्ये काय दिलं? In A B C D paper setter should frame activities on all types in each set as options. हे आपल्याला जे ABCDचे संच असतात प्रश्नपत्रिकेमध्ये, तर प्रत्येक ABCDच्या संचामध्ये या सर्व ॲक्टिव्हिटीवर प्रश्न विचारले जातात. Students are required to attempt any one activity from each set. आणि याच्यातल्या कोणत्याही एका ॲक्टिव्हिटीवर विद्यार्थ्यांना उत्तरं लिहावी लागतात, उत्तरं लिहायची असतात. म्हणजे तुमच्या आलं का लक्षात? म्हणजे या सर्व ॲक्टिव्हिटी, हे सगळे प्रश्न या ॲक्टिव्हिटी प्रश्नपत्रिकेत विचारले जातात, ॲक्टिव्हिटी शीटमध्ये विचारले जातात. फक्त आपल्याला यापैकी कोणत्याही एखाद्या आपल्याला जो भाग बऱ्यापैकी जमत असेल, उत्तर लिहिता येत असेल, तेच भाग आपण उत्तर म्हणून लिहायचं. आता याच्यानंतरचा पुढचा भाग आहे सेक्शन 4, लिटररी जिनर, म्हणजे नॉव्हेलवर आधारित प्रश्न असतात. क्वेश्चन 5A, प्रश्न पाचवा ए असतो, Complete the activities given below as per the instruction. दिलेल्या सूचनानुसार विधानं पूर्ण करा. याला 4 गुण असतात आणि एकूण जो लिटररी जिनरचा नॉव्हेलचा भाग आहे याला 16 गुण असतात. बघा, प्रश्न पाचवा ए काय असतो? ॲक्टिव्हिटी पाचवी ए 1, activities on history of English novel. जे आपल्याला इंग्लिश कादंबरी आहे त्याच्यावर आधारित, इंग्रजी कादंबरीचा इतिहास याच्यावर आधारित आपल्याला ॲक्टिव्हिटीज विचारल्या जातात 2 गुणांसाठी. त्याच पद्धतीनं दुसरा ॲक्टिव्हिटीचा भाग असतो activities on history of English novel. तसंच आपल्याला दुसरा पण भाग आहे इंग्रजी कादंबरीचा इतिहास, याच्यावर आधारित 2 गुणांचे ॲक्टिव्हिटी विचारल्या जातात. Activities to be framed on MCQ, match the columns.
Chronological order, fill in the blanks, true, false, elements of novel or any other novel activity. बघा, त्या ॲक्टिव्हिटीचं स्वरूप कसं असतं? जोड्या जुळवा, योग्य पर्याय निवडा, घडलेल्या घटनाक्रमाने विधानं लिहा, रिकाम्या जागा भरा, चुकी बरोबर, कादंबरीचे घटक किंवा इतर ॲक्टिव्हिटीवर आधारित या ठिकाणी आपल्याला ॲक्टिव्हिटी विचारल्या जाऊ शकतात. Activity should not be repeated in the sub questions. आणि एक ॲक्टिव्हिटी पुन्हा विचारली जाऊ नये अशी सूचना आहे ती. Please note, activities in question 5A should be framed on textbook content question 4.1. या ठिकाणी जे प्रश्न विचारले जाणार आहेत क्वेश्चन 5A मध्ये, ह्याच्यामध्ये आपल्या पाठ्यपुस्तकातील 4.1 मधील भागावर आधारित प्रश्न असतात. आता याच्यानंतरचा बी भाग आहे answer in about 50 words to the questions given below. याला गुण असतात 4. बघा, या ठिकाणी काय सांगितलंय, काय विचारलंय? Question to be framed on element such as plot, structure, theme, setting, language or character. आपली जी कादंबरी असते त्या कादंबरीचा प्लॉट कसा असतो, स्ट्रक्चर कसं असतं, कादंबरीचा जो प्लॉट आहे, त्याचं स्ट्रक्चर आहे, त्याची थीम आहे, त्याची सेटिंग, लँग्वेज आणि कॅरेक्टर याच्यावर आधारित ॲक्टिव्हिटीज या भागामध्ये विचारल्या जातात. याच्यामध्ये पहिली ॲक्टिव्हिटी असते describe, explain, compare, contrast, name किंवा डिस्कस याच्यावर आधारित एक ॲक्टिव्हिटी असते. याच्यासाठी 2 गुण असतात. आणि याच क्वेश्चन 5B मध्ये दुसरी ॲक्टिव्हिटी असते illustrate, interpret, narrate, justify, find किंवा आयडेंटिफाय याच्यावर आधारित एक ॲक्टिव्हिटी विचारली जाते व याला ॲक्टिव्हिटी शीटमध्ये गुण असतात 2. Please note, activities in question 5B should be framed on textbook content on 4.2. या ठिकाणी ज्या ॲक्टिव्हिटी विचारल्या जातात त्या ॲक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकातील 4.2 वर आधारितच असाव्या. त्याच्यामध्ये प्रश्न पाचवा ॲक्टिव्हिटी 5C असते answer in about 50 words to the questions given below. 4 गुणांसाठी खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरं 50 शब्दामध्ये लिहायची असतात. आणि हे प्रश्न या ॲक्टिव्हिटी आपल्या ज्या कादंबऱ्या आहेत त्या कादंबरीचा प्लॉट काय आहे, स्ट्रक्चर काय आहे, थीम काय आहे, त्याची सेटिंग कशी आहे, लँग्वेज कशी आहे आणि त्याच्यामध्ये कॅरेक्टर कसे आहेत याच्यावर आधारित ॲक्टिव्हिटीज फ्रेम केल्या जातात, दिल्या जातात.
याच्यामध्ये सीमध्ये पहिली ॲक्टिव्हिटी असते डिस्क्राईब किंवा एक्सप्लेन किंवा कम्पेअर किंवा कॉन्ट्रास्ट किंवा नेम किंवा डिस्कस, याला एकूण गुण असतात 2. तसंच याच्यानंतर प्रश्न पाचवा सीमध्ये ॲक्टिव्हिटी दुसरी असते illustrate, interpret, narrate, justify, find किंवा आयडेंटिफाईड आणि याला गुण असतात 2. आणि या सर्व ॲक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकातील 4.3 या युनिटवर आधारित असतात. त्याच पद्धतीने प्रश्न पाचव्यामध्ये डी ॲक्टिव्हिटी असते answer in about 50 words to the questions given below आणि याला गुण असतात 4. याच्यामध्ये सुद्धा प्रश्नांचं स्वरूप, plot, structure, theme, setting, language आणि कॅरेक्टर हे नॉव्हेलचं कसं आहे याच्यावर आधारित ॲक्टिव्हिटी असतात. प्रश्न पाचव्या डीमध्ये पहिली ॲक्टिव्हिटी असते डिस्क्राईब किंवा एक्सप्लेन किंवा कम्पेअर किंवा कॉन्ट्रास्ट किंवा नेम किंवा डिस्कस याच्यावर आधारित एक ॲक्टिव्हिटी असते, याला गुण असतात 2. त्याच पद्धतीनं प्रश्न पाचव्या डीमध्ये दुसरी ॲक्टिव्हिटी असते illustrate, interpret, narrate, justify, find किंवा आयडेंटिफाय आणि याला गुण असतात 2. आणि या सर्व ॲक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकातील 4.4वर आधारित असतात. त्याच्यावर आधारितच इथं ॲक्टिव्हिटी विचारल्या जातात. त्याच्यावर आधारित म्हणजे 4.4मध्ये जो भाग आहे त्याच्यावर आधारित या सर्व ॲक्टिव्हिटी आपल्याला विचारल्या जातात. त्याच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आणखीन आपल्याला एक गोष्ट सांगावीशी वाटते. आपलं जे 12वीचे ॲक्टिव्हिटी शीट आहे याच्यामध्ये एकूण प्रोज सेक्शनला असतात 34 गुण, पोएट्री सेक्शनला असतात 14 गुण, रायटिंग स्किलला असतात 16 गुण, नॉव्हेल सेक्शनला असतात 16 गुण, असे एकूण 80 गुणाची आपली ॲक्टिव्हिटी शीट असते आणि ऑप्शनसहित त्याचे एकूण गुण होतात 112. किती गुण होतात? 112. तसंच ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न आपल्याला 22.50% असतात, शॉर्ट आन्सर्स टाईप 45% असतात, लॉंग आन्सर टाईप 32.50% अशी 100%ची प्रश्नपत्रिका एकूण त्याच्यामध्ये 80 गुण असलेली ॲक्टिव्हिटी शीट आपल्या पाठ्यपुस्तकावर आधारित आपल्या 12वीच्या प्रश्नपत्रिकेत येणार असते. Distribution of marks as per the objective in the activity sheet. Objective म्हणजे ध्येय. आपल्या ॲक्टिव्हिटी शीटचं काय ध्येय आहे त्याच्यावर आधारित किती प्रश्न असतात, किती ॲक्टिव्हिटी असतात, तर नॉलेज आणि अंडरस्टँडिंगवर आधारित 33% असतात, ॲप्लिकेशनवर आधारित 23%, 23 गुणांचे प्रश्न असतात, स्किल्सवर आधारित 11 गुणांचे असतात, क्रिएटिव्हिटीसाठी 13 गुणांचे प्रश्न. अशा प्रकारे आपल्या ॲक्टिव्हिटी शीटमध्ये एकूण 80 गुणांचे प्रश्न विचारले जातात. आणि आता आपल्याला एकदा शेवटी आपल्या ॲक्टिव्हिटी शीटचं ओझरतं स्वरूप आपल्याला आपल्या स्क्रीनवर पाहायला मिळेल. ते हळूहळू मी स्क्रोल करतो, तुम्ही ते पाहत राहा, म्हणजे आपल्याला शेवटी एकदा या ॲक्टिव्हिटी शीटची कल्पना येऊन जाईल. बघा, क्वेश्चन 1A काय असते हे सगळं सविस्तरपणे समजून सांगितलेलं आहे. याच्यामध्ये 6 ॲक्टिव्हिटी असतात. प्रश्न पहिल्यामध्ये बी लँग्वेज स्टडी 4 गुणांसाठी असते. प्रश्न दुसऱ्या एमध्ये अनसीन पॅसेज 18 गुणांसाठी असतात. याच्यामध्ये समरी रायटिंग आणि माइंड मॅपिंगवर क्वेश्चन ॲक्टिव्हिटी विचारल्या जातात. त्याचप्रमाणे सेक्शन 2 म्हणजे पोएट्री सेक्शन, याच्यामध्ये आपल्या पाठ्यपुस्तकातील एक कविता दिली जाते, त्याला 10 गुण असतात. याच्यावर आधारित एकूण 5 ॲक्टिव्हिटी विचारल्या जातात. प्रश्न तिसऱ्या बीमध्ये ॲप्रिशिएशनचा ॲक्टिव्हिटीचा भाग असतो, याला 4 गुण असतात. आपल्याच पाठ्यपुस्तकातील 10 ते 15 ओळीची कविता दिली जाते. त्याच पद्धतीने सेक्शन 3मध्ये रायटिंग स्किलवर आधारित 16 गुणांचे प्रश्न विचारले जातात. याच्यामध्ये ए, बी, सी आणि डी अशा 4 भागावर आपल्याला ॲक्टिव्हिटी विचारल्या जातात. त्याच्यानंतरची ॲक्टिव्हिटी असते सेक्शन 4मधली, याला गुण असतात 16. आणि आपल्या पाठ्यपुस्तकात जो शेवटचा चौथा युनिट दिलेला आहे, या चौथ्या युनिटवर आधारित हा क्वेश्चन नंबर पूर्ण 5A, 5B, 5C आणि 5D आधारित असतो. अशा पद्धतीनं एकूण ॲक्टिव्हिटी शीटचं आपल्या स्वरूप आपल्याला नवीन अभ्यासक्रमामध्ये दिलेलं आहे, पाहत राहा. तसेच इतरही माहिती आपल्याला जर मिळवायची असेल तर आपल्या चॅनलवर विविध विषयावरचे व्हिडिओ दिलेले आहेत, ते पाहत राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद.